Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी वेड म्हणावे का की काय कुठले नाते, वेड म्हणावे का की काय कुठले नाते, माय बाप बंधू सखा सारे तूच वाटे, माय बाप बंधू सखा सारे तूच वाटे. स्वामी भक्त हो, खरंच जेव्हा आपण स्वामींशी एकरूप होतो ना तेव्हा आपल्यासाठी आपलं सर्वस्व आपले स्वामीच होऊन जातात. आणि म्हणूनच कितीही संकट आली, कितीही वादळ आली तरीही मन डगमगत नाही, कारण स्वामी पाठीशी आहे ही जाणीव आपल्याला कशाचीही उणीव भासू देत नाही. पण असा विश्वास आपण कायमच ठेवायला हवा, कारण बऱ्याचदा होतं काय की कधी कधी खूपच बिकट परिस्थिती येते आणि मग अशा वेळेस वाटतं आपण एका वर्तुळात उभे आहोत आणि आपल्या आजूबाजूला फक्त दुःख आणि संकट फिरत आहे, त्यातून एकही सुखाचा आशेचा किरण आपल्याला दिसत नाही. आपल्या ह्या वर्तुळाभोवती आपलीच माणसं आपल्या डोळ्याला दिसत आहे, पण तरीही त्यातली एकही व्यक्ती आपल्या मदतीसाठी येत नाही. सगळेजण आपल्यासाठी परके झाल्यासारखे वाटतात. पण अशा वेळेस मात्र इतरांकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा आपण स्वामींकडून अपेक्षा ठेवावी. जेव्हा आपल्याला रस्ताच सापडत नाही तेव्हा स्वामींकडे बघावं आणि स्वामींना सगळं काही आपलं दुःख सांगावं. जेव्हा आपण स्वामींना सगळं काही सांगतो तेव्हा निश्चितच आपल्याला हळूहळू मार्ग सापडू लागतो आणि स्वामी आपलं मार्गदर्शनही करतात. तर स्वामी भक्त हो, या सगळ्या गोष्टींवर तुमचाही विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा संदेश काय आहे तेही ऐका. तर बघा, तुमच्या समोर जे दोन अंक दिसत आहे त्यापैकी एक अंक तुम्ही निवडला असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. बघा, आता ज्यांनी सातशे सत्तेचाळीस हा अंक निवडला त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे आमची बाजू मांडणारे भक्त आम्हाला फार आवडतात, कारण ते खऱ्या अर्थाने आम्हाला ओळखतात, आमच्यावर विश्वास ठेवतात. म्हणून अशा भक्तांना आम्ही एकच सांगतो की तुम्ही जरी कधी आमच्यापर्यंत पोहोचू शकले नाही तरीही तुमच्या वेदना मात्र नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचतात. तुम्ही घेतलेलं नाम आमच्यापर्यंत नक्कीच येऊन पोहोचतं. अरे ठाऊक आहे आम्हाला, सध्या तुला सगळेच नाकारताय, चूक नसतानाही तुझ्यावरच बोट उचलताय, पण हे जग असंच असतं. अरे इथे माणसांच्या दुःखाची नोंद कोणीही घेत नाही, पण माणसांच्या चुकांची नोंद मात्र ज्यांचा दूर दूर संबंध नाही ते सुद्धा घेतात. म्हणून आम्ही सांगतो की इथेच कमवायचं आहे आणि इथेच गमवायचं आहे, म्हणून कोणाला काही देता आलं नाही तरीही चालेल, पण कोणाला दुःख देऊ नको, कारण माणुसकीचं मोल हे पैशांपेक्षा खूप मोठं असतं. म्हणून आशीर्वाद घेता येईल तितके घे, पण तळतळाट मात्र कोणाचाही घेऊ नको.
तुझ्या सुखाकरता इतरांना दुखवू नको, कारण जर तुझी नियत इतरांना दुखावणारी असेल किंवा इतरांना त्रास देणारी असेल तर आम्ही देखील तुझी प्रार्थना स्वीकारू शकत नाही. म्हणून तुझी नियत नेहमी स्वच्छ ठेव. इतरांना मदत करता नाही आली हरकत नाही, पण इतरांना छळू मात्र नकोस. अरे जेव्हा तुझं अंतर्मन शुद्ध असतं तेव्हा तुझ्या वागण्या बोलण्यावर कुणाचा विश्वास बसला नाही बसला याने तुला फरक पडू देऊ नको, कारण तुझी जेव्हा नियत स्वच्छ असते तेव्हा आमचा विश्वास मात्र फक्त तुझ्यावर असतो. कारण आम्ही तुला तेव्हाही बघतो जेव्हा तू आमच्याकडे बघत नाही. अरे जेव्हा तू आमच्याकडे दर्शनासाठी येतो तेव्हा तर आमची नजर तुझ्यावर असतेच, पण जेव्हा तू आमच्याकडे पाठ फिरवून निघून जातो तेव्हा देखील आमची नजर तुझ्यावरच असते. म्हणून स्वतःचे कर्म हे नेहमी चांगले ठेवण्याचा प्रयत्न कर. आणि चांगलं वागूनही जर लोक तुझ्याबद्दल वाईट बोलत असतील तर लोकांचा फार विचार करू नको, कारण काही लोक अशी असतात त्या ओल्या लाकडाप्रमाणे जे जळतही नाही आणि विझतही नाही, फक्त दूर करून इतरांच्या डोळ्यात पाणी आणतात. म्हणून अशा लोकांवर जास्त विचार करत बसण्यापेक्षा स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित कर आणि कर्म शुद्ध ठेव. जेव्हा तुझे कर्म शुद्ध असतील, तुझे आचार विचार चांगले असतील, तेव्हा तुझ्याकडे लक्ष देण्यासाठी आम्ही येऊ आणि तुला सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक म्हणजेच नऊशे एकोणपन्नास हा अंक निवडला त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे समुद्रात कितीही वादळ आले तरीही समुद्र आपली शांतता सोडत नाही. तसेच तुझ्या जीवनात कितीही संकट आली तरीही चांगुलपणा मात्र कधीही सोडू नकोस. सगळं चांगलंच होणार आहे. सुख स्वतःच्या पावलांनी तुझ्यापर्यंत चालत येणार आहे. इतका विश्वास तू आमच्यावर ठेव आणि स्वतःच्या हिमतीवर ठेव. तू फक्त तुझ्या कर्मांवर आणि प्रामाणिकपणावर जर विश्वास ठेवला तर नक्कीच योग्य वेळ आली की तुला एवढं भेटेल की मागायला काहीच उरणार नाही. जे आज तुझ्या मनात आहे तेच उद्या तुझ्या नशिबातही असेल. अरे एवढी मोठी स्वामीरूपी शक्ती जर तुझ्या सोबत आहे तर तू घाबरतोस कशाला? निशंक हो आणि निर्भय हो, आम्ही आहोत तुझ्यासोबत हा विश्वास तुझ्या मनात निर्माण कर. जर तुला आयुष्यात खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समज, कारण आम्ही संघर्ष त्यांनाच देतो ज्यांच्याकडे संघर्ष सहन करण्याची ताकद असते.
प्रत्येक गोष्ट ही तुझ्या वेळेनुसार तुला मिळणारच आहे. त्यामुळे अति विचार करत राहणं चुकीचं आहे. विचार करत बसण्यापेक्षा आणि विचार करून वेळ वाया घालवण्यापेक्षा जर तू आमचं चिंतन केलं, आमचं मनन केलं आणि संघर्ष करण्याची तयारी ठेवली तर निश्चितच एक दिवस असा येईल की तुझे काही मागितलं नव्हतं ते देखील तुझ्यापर्यंत येईल आणि मग तुला आमच्याकडे मागण्यासाठी काहीही उरणार नाही. अरे जेव्हा तुझं मन आमच्या भक्तीकडे आपोआप ओढलं जातं ना, तेव्हा तू आम्हाला नाही तर आम्ही तुला निवडलेलं असतं. म्हणून आता तू या जगाला छाती ठोकपणे सांग की तू तुझ्या सद्गुरूचा आहे, तुझ्या स्वामीचा आहे. आणि म्हणूनच आता तुझ्या वाट्याला यश, अपयश, सुख, दुःख काहीही मिळालं तरीही सगळं काही तू स्वामींवर सोपवणार आहे. जेव्हा तू आमच्यावर सगळ्या काही गोष्टी विश्वासाने सोपवतो आणि मोकळा होतो ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझा विश्वास आमच्या पुढे जिंकत असतो आणि मग आम्हाला देखील तुझ्या मदतीसाठी यावंच लागतं. अरे जेव्हा असा दृढ विश्वास आमचा भक्त आमच्यावर ठेवतो तेव्हा अशा भक्तासाठी आम्हाला त्याचं नशीबही बदलावं लागतं. तुझ्या नशिबात नसलेल्या गोष्टी देखील तुझी भक्ती, तुझी श्रद्धा आणि तुझा विश्वास तुला मिळवून देऊ शकतो. अरे आमच्या मार्गात आल्यानंतर आपोआप तुझ्या आयुष्याचा कायापलट होतो. पण भूतकाळात जर तुझ्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्या सुधारण्याचा प्रयत्न कर. जेव्हा आमचा भक्त त्याच्या स्वतःच्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करतो तेव्हा नक्कीच आम्ही त्याला मार्गदर्शन करतो. पण एखाद्या व्यक्तीला ठाऊक आहे की आपण ज्या रस्त्याने चाललो आहोत तो रस्ता चुकीचा आहे आणि तरीही ती व्यक्ती त्याच रस्त्यावरून चालण्याचा अट्टहास करत असेल तर मग अशा वेळेस आम्ही देखील काहीही करू शकत नाही. म्हणून चांगलं काय वाईट काय हे ओळखायला शिक आणि हे ओळखण्यासाठी आमच्या मार्गात यायला शिक. जेव्हा तो आमच्या मार्गात येतो, आमच्या भक्तीत रमतो, तेव्हा चांगलं काय वाईट काय हे तुला आपोआप कळू लागतं आणि मग तुझे निर्णय चुकत नाही. जेव्हा तुझे निर्णय चुकत नाही तेव्हा आपोआप तुला तुझं ध्येयही प्राप्त होतं. म्हणूनच आम्ही आमच्या भक्ताला प्रत्येक वेळेस सांगतो की आमच्या नामाची धरावी कास, आयुष्याच्या प्रवासात कधी न व्हावे उदास, आयुष्याच्या प्रवासात कधी न व्हावे उदास. जो भक्त आमच्या नामाची गोडी त्याच्या जीवनाला लावून घेतो त्याचा प्रवास नक्कीच सुखकर करण्याची जबाबदारी आम्ही उचलतो आणि त्या भक्ताला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्ही कोणता अंक निवडला होता हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swamisutra vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.